आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून शनिवारी खडकी येथील काळभैरवनाथ सौ लक्ष्मीबाई बाबुराव बांगर विद्यालय खडकी शाळा यांनी गावातील क्रीडांगणावर जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. योग शिक्षक ज्योती अश्विन कुमार लोढा यांनी योगासने प्रात्यक्षिकांसह सादर करत योगाने आरोग्यदायी फायदे स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की योग हा केवळ व्यायाम नसून तो जीवनशैलीचा अभि अविभाज्य भाग आहे आणि तो तणावमुक्त जीवन, मानसिक संतुलन आणि आत्मिक शांतीसाठी अत्यावश्यक आहे. या योगसत्रात प्राणायाम, योगासने, दोन धरणा, मल्लखांब यांचा समावेश होता. उपस्थित शिक्षक विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध सहभाग नोंदवून एकरूपता साधली. तसेच कार्यक्रमातून नियमित योगाभ्यास करा, निरोगी आयुष्य जगा हा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमात मुख्याध्यापक, शिक्षक यांनी सहभाग घेतला होता.
बांगर सर्वांनी टाळ्याच्या कडकडाटामध्ये आभार व्यक्त करायचे आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. असे आपल्या गावचे आदरणीय सरपंच दत्तात्रयजी बांगर, माजी सरपंच दीपक शेठ बांगर, अशोकराव भोर, दत्तात्रय भोर, चेअरमन वसंतरावजी पोखरकर, त्याचप्रमाणे चेअरमन भरतरावजी पोखरकर, उपस्थित धनंजय बबनराव पोखरकर, दोन्ही विद्यालयांचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि वतीने समस्त ग्रामस्थ खडकी पिंपळगावच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि योग दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी खाऊ वाटपाने होणार आहे. गावचे सरपंच श्री दत्तात्रय जिजाभाऊ बांगर, ग्रामपंचायत खडकी पिंपळ या ठिकाणी खाऊ वाटप होणार आहे आणि ज्यांच्या योगदानाने.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.